राज्याच्या महिला व बालविकास मंत्री तथा जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार यशोमती ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त सोमवारी ग्रामपंचायत भवन नांदगाव पेठ येथे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यामध्ये 211 रक्तदात्यांनी रक्तदान केले असून पालकमंत्री यशोमती ठाकूर यांच्या मातोश्री पुष्पमाला ठाकूर यांची रक्ततुला देखील यावेळी करण्यात आली. तर पालकमंत्री यांची कन्या आकांक्षा यांच्या वतीने रुग्णवाहिकेचे लोकार्पण करण्यात आले. सध्या कोरोना प्रादुर्भावामुळे जिल्ह्यात रक्ताचा प्रचंड तुटवडा निर्माण झाला असून त्या अनुषंगाने सोमवारी नांदगाव पेठ युवक काँग्रेस, काँग्रेस कमिटी व यशोमती ठाकूर मित्रमंडळ अमरावती तालुका यांच्या संयुक्त विद्यमाने ग्रामपंचायत भवन येथे सकाळपासूनच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात 211 रक्तदात्यांनी रक्तदान केले. शासनाच्या नियमांच्या अधीन राहून व सुरक्षिततेचे नियम पाळून हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला पंचायत समिती सदस्य बाळासाहेब देशमुख, उपसरपंच मझहर खान, सफदर खान, श्रीधर राऊत, छत्रपती पटके, किशोर किशोर नागापुरे, मोरेश्वर इंगळे, नंदू कुकडे, पंकज गायगोले, जगदीश इंगोले, राजू पटेल, सुनील जौके, अमित यादव आदी मान्यवर उपस्थित होते. मंगेश तायडे, Vidarbha news, Nandgaon Peth.